मोदी, अमित शहाबद्दल अनापशनाप बोलणाऱ्याला भाजपने आर्णी केळापूर विधानसभेची उमेदवारी दिल्याची टीका पांढरकवड्याचे माजी नगराध्यक्ष अनिल तिवारी यांनी राजू तोडसाम यांचे नाव न घेता केली. भाजपाला सत्तेची फार गडबड झाल्याचं सांगून राजकारण शुद्ध स्वरूपाचं असावं असं मत तिवारी यांनी व्यक्त केलं. पाहूया तिवारी नेमकं काय म्हणाले.
मित्रांनो, येत्या 20 तारखेला विधानसभेची करता मतदान होत आहे आणि आपल्याला आमदार निवडायचा आहे. मी पांढरकवडा शहराचा माजी नगराध्यक्ष अनिल तिवारी आपणास नम्र विनंती करतो, आपण कोणत्याही पक्षाचे असाल, मी तसा आहे ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचा. जनसंघाच्या वेळेपासून माझे वडील हे काम करीत आले आणि त्यांचा वारसा म्हणून आम्ही पुढं भारतीय जनता पार्टीचं काम आजपर्यंत करत होतो. परंतु केळापूर आर्णी या मतदारसंघात 2-3 वेळेस भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आले. ज्या पक्षाकरता आम्ही काम केलं, आम्हाला फार अभिमान होता की आमदार काहीतरी चांगलं काम करतील. परंतु मागील 10-15 वर्षात आम्ही पाहिलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी केळापूर आर्णी या परिसरामध्ये एकही दाखवण्यासारखं काम केलेलं नाही, ज्याच्याकरता आम्ही जीवनभर संघर्ष केला. त्या पक्षाचा आमदार निवडून आला आहे तर आम्हाला अभिमान होता, परंतु त्यांच्या निवडून आलेल्या आमदारांनी विविध प्रकारचे थेरं केले, रेस्ट हाऊसच्या खुर्च्या मोडल्या आणि एकही विकास काम केलेलं नाही. हे फार दुःखानं आज कबूल करावं लागत आहे. आजही निवडणूक होत आहे. मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीकडून निवडून आलेले आमदार हे मागील कार्यकाळात काँग्रेससोबत गेले. सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या विरुद्ध त्यांनी काम केलं. त्यांच्या भाषणामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधी अनापशनाप वक्तव्य त्यांनी केले आणि त्यांनाच आज भारतीय जनता पार्टीने परत आमदार या पदाकरता उभं केलं आहे. भारतीय जनता पार्टीला सत्तेची फार गडबड झालेली आहे आणि आपल्या मार्गापासून ती भरकटलेली आहे. आजची BJP ही ज्या BJP करता आम्ही जीवनभर संघर्ष केला ती BJP आहे असं मला वाटत नाही. म्हणून आज काहीतरी चांगला आमदार निवडावा. केळापूर आर्णी मतदारसंघाच्या परिसरामध्ये जे काही कामं झालेली आहेत ती कामं माननीय शिवाजीराव मोघे आमदार असताना झालेली आहेत. पांढरकवडा शहराला जो आज विकासाचं स्वरूप आलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा विविध प्रकारचे कार्यालय आणि विकासाची कामं ही माननीय शिवाजीराव मोघे यांच्याच कार्यकाळात झालेली आहे. आज या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांची आठवण येते आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात आणि त्यांच्या आमदारांनी या विभागात काहीच कामं केलेली नाही, हे दुःखानं कबूल करावं लागत आहे. आज नागतींना मागच्या लोकसभेच्या वेळेस माननीय किशोरभाऊ तिवारी हे उबाठामध्ये असून ते काँग्रेसचा प्रचार करत होते आणि मी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत होतो. त्यामुळे आमच्या कुटुंबात सुद्धा वितुष्ट आलं. परंतु आज दुर्दैवानं हे सांगावं लागत आहे की भारतीय जनता पार्टी ही आज सट्टे मटकेवाले आणि दारूवाल्याची पार्टी झालेली आहे. याचं मनाला फार दुःख वाटते. कोंबड्या, बकऱ्या, मटण, दारू याचा गैरवापर करून सत्ता मिळवणे की एनकेन प्रकारे कोणत्याही पार्ट्या फोडून कोणत्याही पक्षाचे लोक आपल्यामध्ये घेऊन सरकार स्थापन करणे हे एकमेव उद्देश आज भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा झालेला आहे. त्याकरता कोणत्याही स्तराला जाण्याची त्यांची तयारी आहे. राजकारण करावं, परंतु ते शुद्ध स्वरूपाचं असावं, असा आमचा समज आहे. विविध प्रकारच्या गैरमार्गाचा अवलंब करून सत्ता प्राप्त करणे, शेवटी समाजसेवा हेच राजकारणाचे एक अंग असावं, ही आमची इच्छा आहे. आज आम्ही सामाजिक क्षेत्रात आहोत. मागच्या वेळेस माझी मुलगी ही नगराध्यक्ष पदाकरता उभी होती भारतीय जनता पार्टीचे कमळ हे चिन्ह घेऊन, आणि त्यावेळेचे तत्कालीन आमदार हे त्या कमळाच्या विरुद्ध प्रचार करत होते आणि आज तेच आमदार डोळ्यासमोर येऊन उभे झालेले आहेत. आपण फक्त एक पार्टीचा अंध असा चष्मा लावून पक्षाच्या विरुद्ध काम करणाऱ्या लोकांना निवडून द्यावं काय, हा प्रश्न आमच्यासमोर आहे.